स्वागत करतो अत्यंत अल्प वेळामध्ये आपण कुठल्या संख्येने आवाज सुद्धा वृत्त करतो या पत्रकार बसून तसेच जालना जिल्ह्याच्या नगरपालिका आणि जिल्हा परिषदेचे निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टीचे सदस्य दत्त या पत्रकारला उपस्थित असलेले म्हणजे

त्यांच्या नेतृत्वात सर्व आणि त्यासाठी महाराष्ट्र प्रदेश हे आमचे अध्यक्ष रवींद्रसिंग चव्हाण साहेब यांनी पूर्ण तयारी केलेली आहे त्या मागच्यामध्ये जो प्रत्येक जिल्ह्या आहेत प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रभारी प्रत्येक चकिल जिल्ह्याला एक प्रभारी नेमलेला आहे ते दोन प्रभारी या जालना जिल्ह्याचा सर्व

शहर जिल्हा म्हणजे शहर महानगरपालिकेचा जो भाग आहे त्यासाठी मात्र आमचे माजी आमदार कैलास गोरंड्याल यांची प्रमुख म्हणून निवडणूक अशा पद्धतीमध्ये प्रदेशाने सुटवल्याप्रमाणे सात आठ नऊ तीन दिवस आम्ही मुलाखती ठेवलेल्या आहेत साधारण तीन दिवसापूर्वी माननीय आमदार प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग द्वारे सर्वांना आणि संघटनेच्या मार्फत सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या आणि सूचना दिल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी हा फॉर्म सुद्धा त्यांनी तिथून पाठवला तसं बावीस वॉर्ड आहे अकरा प्रभाग आहे तर यामध्ये एकशे सतरा अर्ज आमच्याकडे आले एकशे सतरा आणि नगर अध्यक्ष या पदासाठी दोनच अर्ज आलेले आहेत तर या एक एक दोन, दे। तर या दोन दे एक देव यांनी केला आणि दुसरा आहे दोघांच्या मुलाखत घेतले दोघांच्या मुलाखती घेऊन जे काय म्हणणं आहे ते आम्ही आता फॉर्म घेतलेले आहे आणि एकशे सतरा लोकांच्या मुलाखतीतून अशा प्रकारचा फॉर्म आहे त्याच्यामध्ये या तिन्ही लोकांच्या सह्या आहेत जे प्रभारी म्हणून मी स्वतः गोविंद प्रमुख बनकरजी आणि याच्यामध्ये याच्यामध्ये काय काय त्यांची माहिती ही पूर्ण केली आहे विशेषतः यामध्ये आम्ही जे विचारत असताना पक्षात कधी बसून काम करतात संघटनेची काय जबाबदारी होते सदस्य नोंदणी किती केली तुम्ही सक्रिय आहात का सामाजिक काय काम केलं याही पेक्षा पुढे या शहराच्या साठी तुम्ही काय करणार आहात असं एकंदरीत मुलाखतीमध्ये ते विचारलं आणि ही नगरपालिका चांगली होण्यासाठी जे जनतेचे प्रश्न आहेत ते तुम्हाला अडकत का असे विविध प्रश्न त्यांना विचारले आणि ते प्रश्न विचारून त्यांचा एक साथ आम्ही तयार केले त्याच्यासाठी आमची एक या अंबड नगरपालिकेला एक कोर कमिटी सुद्धा बनलेली आहे या कोर कमिटीमध्ये माननीय जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा अध्यक्ष स्वतः आहेत शहर अध्यक्ष आहेत माजी नगर अध्यक्ष आहेत आणि दोन प्रमुख पदाधिकारी अशी पाच जणांची कमिटी सुद्धा घेतलेली आहे आता हे सर्व रिपोर्ट आज झाल्यानंतर अकरा तारखेला सकाळी अकरा तारखेला सकाळी नऊ वाजता हा सर्व रिपोर्ट राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय नरेंद्रसिंग चव्हाण यांच्याकडे सादर करेल आणि मग प्रदेशामध्ये त्याच्यावरती योग्य जो देश आणि कुणाला पुढे जारी आहे